नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या गोविंद ॲग्रो फार्ममध्ये. तर मित्रांनो, आज आपण गेलो होतो मंडणगड तालुक्यातील गोकुळगाव ह्या गावी. तर मित्रांनो, इथे एक दादा आहेत, त्यांनी छोट्या प्रमाणामध्ये कुक्कुटपालन व्यवसाय चालू केलेला आहे. तर तुम्ही बघू शकता, यांनी एक छोटासा पिंजरा बनवलेला आहे. तर त्या पिंजऱ्यामध्ये त्यांनी 25 ते 30 कोंबड्या पालन केलेलं आहे. यामध्ये मित्रांनो, कोंबड्यांची संख्या खूप मोठ्या प्रमाणात होती. तर मला ते कोंबडे प्युअर गावठी कोंबडे आहेत मित्रांनो. तसेच कोंबड्या तलंगी अशा होत्या. तुम्ही बघू शकता कोंबड्याची क्वालिटी कशा प्रमाणे आहे ती. तर मला मित्रांनो खूप आवडल्या, त्यामुळे मी तुम्ही छोटीशी व्हिडिओ बनवलेली आहे. तर मित्रांनो, हा व्यवसाय तुम्ही जर छोट्या प्रमाणात केलात तर खूप छान आहे. तर मित्रांनो, कसं आहे माहिती आहे, जे ह्यामध्ये तुम्ही जर कोंबडा आता जर बांग द्यायला सुरुवात झाली, म्हणजे आरवायला लागला, तर एक 500 ते 600 रुपये किंमत आहे. तर मग तुम्ही दर महिन्याला एक कोंबडा किंवा 2 तलंगी तरी सेल केला तर तुमच्या 1000 ते 1200 रुपये मित्रांनो तुम्हाला प्रॉफिट आहे. तर ह्या ठिकाणी ह्या दादांनी एक 25-30 कोंबड्या होत्या यांच्या. मी नर जे कोंबड्या आहेत त्यांची क्वालिटी बघू शकता, खूप सुंदर प्रमाणे क्वालिटी आहे मित्रांनो. तर मित्रांनो, तुम्हीसुद्धा अशाच नैसर्गिकरित्या नॅचरल पद्धतीने कुक्कुटपालन करू शकताय. तुम्ही बघू शकता तलंगी आणि कोंबडे यांची क्वालिटी काय जबरदस्त आहे मित्रांनो. हा बघा, हा एक कोंबडा समोर बघू शकताय. तर मित्रांनो, हा 700 750, तर मित्रांनो यांची प्राईस 500 अशी आहे. तर तुम्ही बघू शकताय. तर तुम्ही घरी यूज करू शकता यांची अंडी. तसेच तुम्ही कोंबडे नर आहेत ते सेल करू शकताय. तर दर महिना तुम्हाला एक 1000 ते 1500 रुपये मिळू शकतात जर हे तुम्ही छोट्या प्रमाणात कुक्कुटपालन केल्यानंतर. तर मित्रांनो, यांना खाद्याची गरज लागत नाही, हे आपल्या आजूबाजूला फिरून खाद्य खातात. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडली तर नक्कीच लाईक, शेअर, कमेंट करा. तुमच्या पण आजूबाजूला असे जर व्हिडिओ सॉरी कोंबड्या असतील तर नक्कीच सांगा. तुम्ही क्वालिटी बघू शकता कशा प्रकारे क्वालिटी आहे मित्रांनो. धन्यवाद.